सर्वांचे माझ्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अगदी 15 मिनिटात तयार होणारे लिंबाचे गोड, तिखट, आंबट असे मस्त चवीचे चटपटीत असे लिंबाचे लोणचे. हे बनवायला साहित्य देखील खूप कमी लागते आणि फक्त 15 मिनिटांमध्ये तुम्ही ते बनवू शकता. अगदी सोपी कृती आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. तर बघा, लिंबाचे लोणचे करण्यासाठी आपल्याला महत्त्वाचे आहेत ते लिंबू. इथे 6 ते 7 लिंबू म्हणजेच पाव किलो लिंबू मी घेतलेले आहेत. लिंबू घेत असताना त्याची साल खूप जाड नसावी, त्याची जी सालं आहेत ती पातळ असावी, म्हणजे लिंबाचे लोणचे चांगले मुरते आणि त्याचबरोबर ते खायलाही खूप छान लागते. इथे बघा, ही लिंब घेतल्यानंतर ती स्वच्छ धुवून घ्या आणि कोरड्या कापडाने आपल्याला ही स्वच्छ पुसून घ्यायची आहेत, कारण थोडा जरी ओलावा या लोणच्याला लागला तरी हे लोणचं लगेच खराब होतं. त्यामुळे आपल्याला अगदी ही लिंब कोरडी करून घ्यायची आहेत. त्यानंतर आता ही लिंब आपण कट करून घेऊया. या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने लिंबाचे 2 भाग करून त्यानंतर त्या फोडींचे अजून आपल्याला छोटे छोटे भाग करून घ्यायचे आहेत. म्हणजेच एका लिंबाच्या आपल्याला 8 फोडी करायच्या आहेत. त्याचबरोबर या लिंबामधल्या ज्या बिया आहेत त्या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. जर या बिया तशाच लोणच्यामध्ये राहिल्या तर लोणचं जे आहे ते कडू लागू शकतं, त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने या बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी बघा, हे सगळे लिंबू मी अशा पद्धतीने चिरून घेतलेले आहेत. या लिंबाच्या फोडी करून घेतलेल्या आहेत. आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. इथे एक कुकर घ्यायचा आहे. कुकरमध्ये खाली थोडेसे पाणी टाकायचे आहे आणि हे जे भांडे आहे ज्यामध्ये आपण लिंबू कट करून ठेवलेले आहेत ते यामध्ये ठेवायचे आहे आणि वर एखादे झाकण किंवा डिश ठेवायचे आहे, जेणेकरून कुकरमधले पाणी या भांड्यामध्ये पडणार नाही अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता आपण या कुकरच्या मध्यम आचेवरती 4 शिट्ट्या काढून घेणार आहोत. या ठिकाणी 4 शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर हे भांडे आपण काढून घ्यायचे आहे. इथे बघा, या लिंबाच्या फोडी अगदी छान शिजलेल्या आहेत आणि इथे तुम्ही हे पाणी बघू शकता, हे लिंबाचे पाणी आहे. कुकरचे पाणी या भांड्यामध्ये पडणार नाही अशा पद्धतीने आपण हे वरती झाकून ठेवलेले होते किंवा एखादी डिश आहे ते आपल्याला ठेवायचे आहे. आता हे लिंबू अगदी छान असे शिजलेले आहेत. आता आपण लिंबाचे लोणचे करायला घेऊयात.
या ठिकाणी बघा, पाव किलो लिंबांसाठी एक मोठी वाटी भरून साखर घेतलेली आहे. या ठिकाणी साखरेचं तुम्ही प्रमाण कमी अधिक करू शकता. या ठिकाणी एक स्टीलची कढई घेऊन त्यामध्ये आपण ही साखर टाकलेली आहे. गॅस सुरू करायचा आहे आणि मंद आचेवरती गॅस ठेवायचा आहे. त्यानंतर यामध्ये शिजवलेल्या लिंबाच्या फोडी टाकायच्या आहेत आणि जे पाणी लिंबाचं पाणी त्या भांड्यामध्ये होतं तर ते देखील आपल्याला इथे टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि साखर विरघळेपर्यंत हे शिजवायचं आहे. आता यामध्ये 1.5 चमचा मीठ टाकायचं आहे. पाव किलो लिंबाच्या लोणच्यासाठी हे प्रमाण मी सांगते आहे. त्याचबरोबर इथे 1.5 चमचा लाल मिरची पावडर वापरायची आहे. आता हे पण आपण छान मिक्स करून घेऊयात. हे लिंबाचं लोणचं करायला अत्यंत सोपं आहे. फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये हे बनवून तयार होतं. अगदी इन्स्टंट पद्धतीने तुम्ही हे लिंबाचे लोणचे बनवू शकता. तर इथे बघा, आपली ही जी साखर आहे ती विरघळत आलेली आहे. या ठिकाणी तुम्ही गुळाचा वापर देखील करू शकता साखरेऐवजी, किंवा अर्धा गूळ आणि अर्धी साखर असं देखील वापरू शकता. तर इथे बघा, आता लिंबाच्या लोणच्याचा जो मसाला असतो तो इथे मी 1.5 चमचाभर टाकलेला आहे. इथे लोणचं मसाला टाकणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर लोणचं मसाला टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी चालेल. फक्त तुम्ही जी लाल मिरची पावडर वापरणार आहात तिचं प्रमाण थोडंसं वाढवायचं आहे. म्हणजे आत्ता आपण 1.5 चमचाभर टाकलेले आहे तर तुम्ही त्या ठिकाणी 2 किंवा 2.5 चमचा लाल मिरची पावडर टाकू शकता आणि अर्धा चमचा हिंग तुम्ही टाकायचा आहे जर तुम्हाला लोणचं मसाला वापरायचा नसेल तर. तर अशा पद्धतीने बघा, आपल्याला इथे अगदी याचा एक तारी असा पाक करायचा नाहीये. साखर विरघळल्यानंतर अगदी 5 मिनिटं पुढं शिजवायचं आहे हे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला गॅस बंद करून हे थंड करून घ्यायचं आहे. कारण जर आपण हे खूप जास्त शिजवून घेतलं, अगदी त्याचा पाक तयार केला तर ते थंड झाल्यानंतर अजून जे लोणचं आहे ते अजून आळून बसतं आणि अजून ते घट्ट होत जातं. त्यामुळे आपल्याला एक तारी असा पाक करायचा नाही याचा. साखर विरघळल्यानंतर फक्त 5 मिनिटं अजून शिजवायचं आहे आणि लगेचच गॅस बंद करून आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. आणि हे जे लोणचं आहे ते आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. जी काचेची बरणी तुम्ही वापरणार आहात ती स्वच्छ पुसून कोरडी केलेली असावी.
त्याचबरोबर आपण जो चाकू किंवा सुरी लिंब कापण्यासाठी वापरणार आहोत ते देखील कोरडे असावेत, कुठेच त्याला पाणी लागलेले नसावे. जी कढई आपण वापरणार आहोत लोणचं बनवण्यासाठी ती देखील स्वच्छ कोरडी असावी. जर आपण अशी काळजी घेतली आणि या लोणच्याला जर पाण्याचा हात अजिबात लावू दिला नाही तर हे जे लोणचं आहे ते वर्षभर अगदी आरामशीर टिकतं. अजिबात हे लोणचं खराब होत नाही, त्याला बुरशी लागत नाही. तर असं हे लिंबाचं आंबट, गोड, तिखट असं चटपटीत चवीचं लिंबाचं लोणचं आपण बनवलेलं आहे. तर नक्की तुम्हीही अशा पद्धतीने अगदी झटकीपट 15 मिनिटात लिंबाचं लोणचं बनवा आणि रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर करायला विसरू नका.